नमस्कार माझे नाव अथर्वमल स्वप्न इयत्ता चौथी शाळेचे नाव जी प्रपरा शाळा नेवडे माझ्या पाठाचे नाव आहे बोलणारी नदी ना एक होती मुलगी तिचे नाव लिहिला होती ती चौथीतन होती भारी खोडकर लोकांना त्या त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे पण तिला खोड्या करण्याची भारी होस स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची त्यासाठी मजेशीरयुक्त सो शोधायची तिचे घर होते गावाच्या एका टोकाला तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती एके दिवशी लिलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला आई म्हणाली नको खाऊ ताई म्हणाली नको खाऊ माई म्हणजे तिची आज, आजी आजी म्हणाली लिला घिला नको खाऊ गोळा दुखेल तुझा गळा सगळं पाणी होईल नाका तर गोळा आता काय करावे बरे लीला विचार करू लागली तिला एक युक्ती सुचली ती नदीकडे गेली नदीला म्हणाली नदी ग नदी पण ती बोलणार कशी मग ती ती स्वतःच म्हणाली बोल लीला मग लीला म्हणाली नदी ग नदी लीला खायचा आहे भरपाचा गोळा पण माई म्हणाली दुखेल दुखेल गळा खाऊन कशी बोलणार परत लीला लीलाच म्हणाली मग खा की पळत जा अन पटकन खा लीला म्हणाली अग पण तुझ कस ऐकू ताई म्हणाली नको खाऊ आई म्हणाली नको खाऊ माय म्हणाली नको खाऊ पण नदी कशी बोलणार परत लीला लीलाच म्हणाली अग ताईपेक्षा मोठी आई आईपेक्षा मोठी माई मायपेक्षा मोठी मी नदी बाई मग मा माझे माझं ऐक बरोबर धन्यवाद